बातमी आहे लघु उद्योजकांनी Pimpri Chinchwad शहरातील अग्निशमन दलावर केलेल्या गंभीर आरोपाची. Pimpri Chinchwad शहरात अग्निशमन विभागात एजंटचे पेव फुटले आहे. या नेमलेल्या एजंटकडून लघु उद्योजकांना त्रास दिला जात असून विनाकारण वेठीस धरले जात असल्याचा आरोप माजी सुकृत नगरसेवक दिनेश यादव यांनी केला आहे. या संदर्भात उद्योजकांनी तक्रार केल्यानंतर दिनेश यादव हे आक्रमक होत त्यांनी अग्निशमन विभागाचे कार्यालय गाठले. त्यांच्या समवेत अनेक लघु उद्योजक या ठिकाणी उपस्थित होते. अग्निशमन विभागाकडून सर्व लघु उद्योजकांना नोटीस देण्यात येत आहे. या नोटीस देत असताना अग्निशमन ऑफिसला लघु उद्योजक गेल्यानंतर एजंटला भेटा असा सल्ला येथील अधिकारी देत असल्याचे यावेळेस उद्योजकांनी सांगितले. या कार्यालयात उद्योजकांना व्यवस्थित वागणूक दिली जात नव्हती. यावेळी सर्व चाललेल्या अनागोंदी कारभाराबद्दल जाब विचारण्यात आला असता एजंटला भेटा असे म्हणणाऱ्या कर्मचाऱ्याला समजावून अग्निशामक दलाचे प्रमुख ऋषिकेश चिपाडे यांच्याकडून सर्वांसमोर समज देण्यात आला. नेमकं हे प्रकरण काय आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे यांनी दिनेश यादव यांच्याकडून. पाहूयात.
Pimpri Chinchwad शहरामध्ये नेमकं चाललंय तरी काय असा प्रश्न सध्या सर्वसामान्य नागरिक उपस्थित करत आहे. वारंवार Pimpri Chinchwad शहरातील कुदळवाडीच्या परिसरामध्ये आग लागण्याची घटना समोर येत असते. त्या अनुषंगाने जर आपण पाहिलं तर कुठेतरी महानगरपालिका सतर्क झाली. त्यानंतर महानगरपालिकेने जे आहे अग्निशमक दलाला या संदर्भात जे आहे आदेश देण्यात आले होते की जे छोटे मोठे कारखाने आहेत, जे अधिकृत असेल किंवा अनधिकृत, अशा कंपन्यांना नोटीस द्यावी, आग लागू नये म्हणून काय काय दक्षता घेण्यात यावी असे आदेश देखील महानगरपालिकेने अग्निशमक दलाला दिले आहे. पण जर आपण पाहिलं तर त्याच अग्निशमन दलाकडून जे आहे एजंटगिरी सध्या या शहरामध्ये सुरू आहे. नेमकं काय आहे हे प्रकरण सविस्तर जाणून घेऊया. आपल्यासोबत यावर बातचीत करायला माजी नगरसेवक आहेत दिनेश यादव, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. दादा, नेमकं काय प्रकरण आहे? हे एजंटचा विषय आहे, हा ऐरणीवर आलाय, नेमकं काय विषय हा?
आपण जर पाहिलं असेल की Pimpri Chinchwad शहरामध्ये ज्या मोठ्या प्रमाणात आगी लागत आहेत त्या आगी लागू नये, त्याच्या उपाययोजना करावी म्हणून आयुक्तांनी अग्निशामक विभागाला आदेश दिले की आपल्या भागात जे जे ठिकाणी असे उद्योजक आहे, ज्या ठिकाणी असे काम काम चालतात त्या ठिकाणी आपण जाऊन त्या फायर ऑडिट करून ज्या ज्या सामग्री त्या ठिकाणी लावण्याची गरज आहे त्या लावण्याची आपण त्या उद्योजकांना जे व्यवसाय करतात त्यांना त्यांना त्याची माहिती द्यावी आणि ह्या सगळ्या उपाययोजना म्हणून हे आपण केलं पाहिजे. ज्या ठिकाणी जरी अनलिगल शॉप असतील, कुठं दुकान असतील, त्याच्या जरी ते अनलिगल असत तर आपले फायर सेफ्टीसाठी आपण त्याच्या उपाययोजना करणे गरजेचं आहे. त्यासाठी त्यांनी त्या सूचना अग्निशामक विभागाला दिल्या. पण अग्निशामक विभागाला सूचना दिल्यानंतर अग्निशामक विभागामार्फत प्रत्येक ठिकाणी त्या त्या नोटिसा देण्यात आल्या. नोटिसा दोन तीन प्रकारच्या नोटिसा त्या ठिकाणी देण्यात आल्या. त्यानंतर नागरिक अग्निशामक ऑफिसमध्ये गेल्यावर संबंधित अधिकारी त्या नागरिकाला सांगायचे की तुम्ही एजंटला जाऊन भेटा, ते तुमचं सगळं काम करून देतील.
नेमकं काय विषय आहे एजंटचा, काय विषय नेमकं?
हे नागरिकांना नोटीस आल्यावर नागरिक त्या कागदपत्राची पूर्तता असेल, त्यांना ज्या वस्तू लावायच्या त्याची माहिती घेण्यासाठी अग्निशामक विभागाचं जे आपलं कार्यालय त्या ठिकाणी ते जात होते. पण त्या ठिकाणी जे आपले अधिकारी त्या विभागासाठी जे नेमले होते ते नागरिकांशी नीट त्यांना उत्तर देत नव्हते. त्यांना जास्त वेळ त्या ठिकाणी थांबवून ठेवणे असेल, त्या त्यांना नीट माहिती न देणे असेल, तसेच त्यांनी डायरेक्ट ते ना जे व्यक्ती तिथं जाईल त्याला म्हणायचे की या एजंटला जाऊन भेटा, ते तुमचं सर्व काम करून देतील. म्हणजे जे काम पालिकेच्या मार्फत व्हायला पाहिजे, जे का व्यवस्थित जी आपली सिस्टीम आहे त्या सिस्टीमच्या मार्फत न होता हे वेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी काम चालू होतं.
म्हणजे मध्ये तिसरा माणूस आणला त्यांनी, म्हणजे ह्याचा काय त्रास होतो सर्वसामान्य नागरिकांना, काय त्रास होतोय?
हा, नागरिकांचं असं म्हणणं होतं की बाबा जे आहे ते आम्हाला पालिकेच्या अथॉरिटीने सांगू दे की ह्या गोष्टी केल्या पाहिजे, हे आम्हाला एजंट न होता पालिकेच्या माध्यमातून आम्हाला या गोष्टी कळल्या पाहिजे. पण ते न होता हे वेगळ्याच पद्धतीने सगळे चालू होतं. सगळे उद्योजक माझ्याकडे आले, त्यांनी आमचा हा भाग कुदळवाडी बघितला आणि त्या ठिकाणी सगळे लघु उद्योजक बरेच आहेत, तिथं छोटे मोठे व्यावसायिक आहेत, ते सगळे आले आणि त्यांनी सांगितलं की अशा प्रकारे आमच्याकडे ते लोक येतात, आम्ही तिथं गेलो आम्हाला तिथं एजंटला भेटायला सांगतात, परत त्यांच्या सारख्या नोटीस येतात, आम्ही तुम्ही जर हे नाही केलं तर तुम्हाला सील लावू, हे करू. या प्रकारे एक तर आर्थिक विवेचनेमध्ये आधीच कोरोना काळानंतर हा सगळा लघु उद्योजक सर्व जे आहेत आणि त्यात या वेगळ्या पालिकेच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारे सारखं त्रास देण्याचं काम त्यांना,
असं देखील समोर येते की पैसे घेण्याचं काम घेवाण देवाण कुठेतरी सुरू आहे.
आर्थिक आर्थिक याच्यातून आर्थिक लूट करण्याचाच हा प्रयत्न होता. आम्हाला ते समजलं. आम्ही डायरेक्ट जे या विभागाचे प्रमुख आहेत चिपाडे साहेब त्यांना जाऊन भेटलो, त्यांना ही परिस्थिती सांगितली. त्यांनी देखील संबंधित अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी बोलून घेऊन त्यांना समज दिली की बाबा तुम्ही नागरिकांशी नीट वागा, नागरिकांना ज्या माहिती आहे त्या व्यवस्थित द्या आणि याच्यातून पालिका आणि नागरिकांमध्ये एक चांगलं त्यातून ह्या जे आगीचं जे प्रमाण आहे ते कमी करण्यासाठी आपल्याला नागरिक जर आपल्याकडे येत आहेत तर त्यांच्याकडून आपण त्या गोष्टी करून घेणं गरजेचं आहे. या ही गोष्ट आम्ही आता भोसरी विधानसभेचे लोकप्रिय आमदार आदरणीय महेशदादा लांडगे यांच्या कानावर देखील सर्व लोकप्रतिनिधींनी आम्ही घातलेली आहे की आपण देखील याच्यात लक्ष घालून एक व्यवस्थित त्याच्यामध्ये चर्चासत्राचं आयोजन करणं गरजेचं आहे. नागरिकांमध्ये उद्योजकांमध्ये मोठं भीतीचं वातावरण आहे. एक तर आधीच अनधिकृत बांधकामावर वारंवार कारवाई होते, परत हे अग्निशामक विभागाचं ह्याच्यातून उद्योजक हा ह्याच्यातून हे झालेलं आहे की त्यांना असं वाटतं की आम्ही व्यवसाय करावा का नाही, की सारखं जर महापालिकेच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारे जर असा त्रास होत असेल तर या भागातून उद्योजक हा बाहेर काही दिवसांनी जाण्यास इथं विलंब लागणार नाही.
जर जर हे तुमचे प्रश्न आता सुटले नाही तर भविष्यात काय तुमचं पाऊल असेल?
हे जर या गोष्टी जर व्यवस्थित झाल्या नाही तर आम्ही महापालिकेवर सर्व Pimpri Chinchwad शहरातील सर्व उद्योजकांना घेऊन आम्ही नक्कीच याच्यावर मोर्चा काढू. आमदार महेशदादा लांडगे यांनी आम्हाला सांगितलं आहे की याच्यावर आपण आयुक्तांना भेटून नक्कीच तोडगा काढू. तो तोडगा आमदार महेशदादा लांडगे यांच्या माध्यमातून निघेल हे आम्हाला याची आशा आहे.
तर आपल्यासोबत माजी नगरसेवक दिनेश यादव होते. त्यांच्या म्हणण्यानुसार जर आपण पाहिलं तर कुठेतरी अग्निशमक दलाकडून एजंटगिरी जी आहे ती सुरू आहे. अं, जे उद्योजक आहेत, छोटे मोठे व्यावसायिक करते आहेत, त्यांना कुठेतरी लुबाडण्याचं काम जे आहे Pimpri Chinchwad महानगरपालिका त्याजवळ Pimpri Chinchwad शहरातील अग्निशमक दलाकडनं सुरू आहे. भविष्यात जर हा प्रश्न सुटला नाही तर मोठ्या स्वरूपाचं आंदोलन जे आहे आम्ही महानगरपालिकेवर घेऊन जाऊ, असा इशारा दिनेश यादव यांनी दिला आहे. कॅमेरामॅन भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, Pimpri Chinchwad.